नमस्कार, स्मार्ट मराठी सुगरण या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत.
बाजारात भरपूरशी कोथिंबीर आलेली आहे आणि अगदी स्वस्त आहे. तोपर्यंत आपण कोथिंबीरपासून त्याच त्याच वड्या खाऊन जर कंटाळा आला तर आज आपण अगदी कुरकुरीत असं कोथिंबीरपासून टिक्की तयार करूया. हे पहा, अगदी छान अशी होते. आज आपण कोथिंबीरपासून अगदी चविष्ट असा पदार्थ बनवू, कोथिंबीर वडीलाही मागे सारील असा. तर आता बाजारात भरपूर कोथिंबीर यायला लागलेली आहे. तर इथे मी एक जुडी कोथिंबीरची स्वच्छ धुवून कापून घेतलेली आहे.
तर ही कोथिंबीर मी फक्त पानं पानच घेतलेली नाही, तर जिथपासून त्याच्या कोवळ्या दांड्या आहेत तिथपासून मी घेतलेली आहे. तुमच्या आवडीवर पानं पानं घ्या किंवा जिथपासून कोवळ्या काड्या आहेत तिथपासून घ्या, अगदी मस्त असं पदार्थ तयार होतो. तर एक जुडी कोथिंबीरसाठी मी एवढी वाटी अशी मोठी वाटी आहे, तर हे बेसन पीठ घेतलेलं आहे. हे मी असं मोजून वगैरे घेतलेलं नाही, तर वाटीच्या प्रमाणावर घेतलं आहे. जवळजवळ पाव किलोच्या कमी दोनशे ग्रॅम एवढं भरेल. आणि इथे मी छोट्या वाटीत तांदूळाचं पीठ घेतलेलं आहे, कारण आपल्याला कोथिंबीरची टिक्की अशी खुसखुशीत व्हावी म्हणून पीठ घेतलेलं आहे तांदळाचं. तर याच्या जागी तुम्ही कॉर्नफ्लॉवरही वापरू शकता. आणि पिठात मिक्स करण्यासाठी मसाले पहा, तर इथे मी पिठाच्या प्रमाणावर असं मीठ घेतलेलं आहे, गरम मसाला एक चमचा नाश्त्याचा, एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद, थोडंसं हिंग, अर्ध लिंबू आणि दोन ते तीन चमचे पांढरे तीळ. आणि याच्यात मी एक चमचा जिरे, सात ते आठ लसूणच्या काड्या आणि एक आल्याचा तुकडा, असं हे तिन्ही मिक्स करून मी असं कुटून घेतलेलं आहे. तर आता आपण पीठ मिक्स करूया. तर सुरुवातीला ज्या भांड्यात आपल्याला पीठ मिक्स करायचं आहे त्याच्यात आपण बेसन आणि तांदूळाचं पीठ घालायचं आणि याच्यात थोडं थोडं पाणी घालून आपल्याला मिक्स करायचं. एकदम असं पाणी नाही घालायचं, कारण पिठाच्या आपल्याला गाठी व्हायला नकोत, म्हणून आपण आधी मिक्स करून घ्यायचं. तर तेवढ्या अर्धा ग्लास पाण्यानं हे पहा अशा प्रकारे पीठ तयार झालेलं आहे. तर आपल्याला आणखी थोडंसं अगदी पातळ हवं आहे, तर अगदी थोडंसं पाणी घालायचं. तर हे पहा पाणी घालून अशा प्रकारे आपण असं पीठ मिक्स करायचं. हे पहा इतपत असं पातळ आहे. तर आता आपण हे पाहिलेले मसाले याच्यात घालूया. तर आता सगळे मसाले आपल्याला घालायचे. आणि हे सगळे मसाले घातले तर याच्यात आपल्याला एक चमचा साखर घालायची सगळ्या मसाल्याचं बॅलन्स करण्यासाठी, कारण ती तुम्हाला दाखवायची विसरूनच गेली. आणि आता हे सगळे मसाले असे मिक्स करून घेऊया. आता हे चांगलं मिक्स झालेलं आहे. तर याच्यात आता आपल्याला कोथिंबीर घालायची.
तर आता कोथिंबीर हा घातल्यानंतर आता चमच्यानं असं चांगलं मिक्स करून घेऊया. तर टिक्कीचं मिश्रणही मस्तपैकी असं मिक्स झालेलं आहे. तर हे पहा, बेसन कोथिंबीर अगदी आपलं सगळं बरोबर झालेलं आहे आणि हे असं इतपत असं पातळ झालेलं आहे. तर आता हे पीठ भरण्यासाठी मी असे पेले घेणार आहे, म्हणजे कशी गोलाकार आकारात आपली टिक्की कापण्यात येईल. तर याला आता मी असं चार पेले घेणार आहे, त्याला असं तेल लावून घेते, म्हणजे अलगद आपली टिक्की निघून येईल. तर बॅटर भरण्यासाठी हे पेले मी एका चाळणीत ठेवलेले आहेत. तर आता आपण याच्यात बॅटर भरूया. तर चारही पेल्यात मी बॅटर भरलेलं आहे. हे तुम्ही ग्लासातही भरू शकता, पण ग्लासात काय होईल, जास्त वेळ वाफवायला जाईल, त्यामुळे मी असं पेल्यात भरलेलं आहे किंवा वाटीतही भरू शकता. तर आता आपण हे वाफवायला ठेवूया. तर इथे पहा, मी पातेलं आधीच पाणी गरम करत उकळत ठेवलेलं होतं. तर आता आपण ही चाळणी याच्यावर अशी ठेवूया आणि ही चाळण ठेवल्यानंतर याच्यावर असं फिट्ट बसेल असं झाकण ठेवायचं. चांगलं असं फिट्ट झाकून ठेवल्यानंतर बारा ते पंधरा मिनिटं आपल्याला याला वाफवून घ्यायचं, कारण पूर्ण फुल गॅसही ठेवायचं नाही. सात ते आठ मिनिटं मोठ्या गॅसवर ठेवायचं आणि नंतर मग मध्यम गॅसवर ठेवायचं सात ते आठ मिनिट. तर आता आपण याला दहा ते पंधरा मिनिटांनं पाहूया.
तर हे पहा, दहा ते पंधरा मिनिट झालेले आहेत आणि आता मी गॅसही बंद केलेला आहे. तर आता आपण उघ-, उघडून पाहूया. हे पहा, वरपर्यंत पीठही आलेलं आहे, कारण आप-, थोडंसं पीठ शिल्लक राहत होतं म्हणून मी याच्यात घातलेलं. तर हे शिल्लकचं थोडं पीठ घातल्यामुळं हे वरती आलेलं आहे, तर मस्त फुललेलंही आहे. तर तुम्ही काय करायचं, थोडंसं अगदी वाटीला रिकामं ठेवायचं, म्हणजे अगदी मस्त असं हे पहा, हे थोडंसं रिकामं होतं तर हे वरती नाही आलेलं. तर आता हे आपलं मस्त शिजलेलं आहे, याला चेक वगैरे करायची गरज नाही. तर आता आपण याला थंड होऊन देऊया. तर हे पहा, चार ते पाच मिनिटांनंतर नॉर्मली थंड झालेलं आहे, अगदी थंडही नाही झालेलं. तर एका सुरीला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि अशा याच्या कडा अशा मोकळ्या करून घ्या. कडा मोकळ्या केल्यानंतर तर हे पहा, अगदी सहज असं निघालेला आहे. तर आता आपण असेच सगळे काढून घेऊया. तर हे पहा, सगळ्या पेल्यातलं मी काढून घेतलेलं आहे. तर आता याच्यातल्या मी ह्या दोनच वड्या कापून घेणार आहे आणि ह्या दोन नंतर उद्या किंवा परवा तळणार आहे. तर ह्या आता आपण तळूया, कारण कसं ह्या आठ ते पंधरा दिवस टिकतात.
तर हे पहा, अगदी मस्त अशा गोल गोल कापून येतात. तर अशा प्रकारे आता ह्या मी बाकीच्याही कापून घेते. तर हे पहा, प्रत्येक वडी अशी मस्त अगदी टिक्कीसारखी तयार होते. तर हे पहा, दोन पेल्यातलं मी कापून घेतलेलं आहे आणि दोन पेल्यातले मी तसेच ठेवलेले आहेत. तर आता आपण हे तळून घेऊया. आणि हे तुम्हाला तळायचे नसतील तर तव्यात थोड्याशा तेलावरही आपण भाजून खाऊ शकतो, कारण अगदी मस्त असे होतात. तर हे पहा, गॅसवर मी तव्यात तेल घातलेलं आहे. तर आता आपण हे टिक्की या तेलात सोडूया, कारण ही टिक्की कशी एक मोठ्याच गॅसवर तळायची, म्हणजे अजिबात तेल धरत नाही. आणि जशी तळल तशी मोठ्या गॅसवर अगदी चार ते पाच मिनिटात ह्या टिक्की अशा तळून होतात. तर टिक्की पहा, मी उलटसुलट करून मस्त अशी तांबूस रंगावर अशी तळून घेतलेली आहे. तर हे पहा, अगदी मस्त अशी तयार होते. तर आता आपण हिला असं साईडला करून ठेवूया थोडंसं, म्हणजे यातलं आहे ते तेलही असं निथळून जाईल. आणि याच्यातलं तेलही निथळलेलं आहे साईडला घेतल्यामुळं. तर आता आपण हे अशा काढून घ्यायच्या. आणि आता बाकी सगळ्या टिक्क्या मी अशाच उलटसुलट करून तळून घेते. तर हे पहा, कोथिंबीरची टिक्की आपली सगळी तळून तयार झालेली आहे. तर अगदी कुरकुरीत अशा तयार होतात. तर हे पहा, अगदी मस्त अशा आणि खायलाही अगदी खरपूस अशा लागतात. तर आता कोथिंबीरची टिक्की आपली खाण्यासाठी तयार आहे. आजची कोथिंबीरच्या टिक्कीची रेसिपी जर आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.